नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जयच्या घरातनं आता मंजिरी बाहेर आलेली असतानाच राया विचारू लागतो, काय झालं मिस फायर, एवढा का चेहरा पडलाय तुझा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आधी तुला आतमध्ये चल म्हटल्यानंतर नाही म्हणाला, मग आता कशाला विचारतोय? आणि राया, जर तू माझ्याबरोबर आतमध्ये आला असता ना तर तुझाही चेहरा असाच पडला असता. त्यावर राया विचारू लागतो, अगं मिस फायर, पण काय झालं एवढं सगळं, काय समजलंय तुला, मला सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला जयच्या बाबतीत एक गोष्ट समजली. अरे हे जे जयचे आईबाबा आहेत ना ते जयचे खरे आईबाबा नाही आहेत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, खरे आईबाबा नाही म्हणजे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय हा त्यांनी दत्तक घेतलेला मुलगा आहे आणि जय त्यांना खूप त्रास देतोय, त्यांचा खूप छळ करतोय रे, त्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय आणि जय हे सगळं का वागतोय ना याच्या मागचं कारण आपल्याला शोधावंच लागेल. आता मात्र जयचा गुंड मंजिरी आणि रायाचं सगळं काही बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतो आणि व्हिडिओ काढत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय म्हणजे हा घोरपडे दत्तक घेतलेला पोरगा आहे? नाही नाही नाही, आता तुला समजलंय ना मिस फायर, मग दे विषय सोडून. तसंही आता तू लग्न मोडलंय ना त्या घोरपडेबरोबर, मग आपल्याला काय करायचं? हा कुणाचा बी पोरगा असू, कुठला बी असू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, आता तर मला खरा शोध घ्यायचा आहे. या जयचं या सगळ्या पाठीमागचं कारण काय आणि हा असं का वागतो, एवढा वाईट कसा झाला, या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. त्यासाठी अजून काहीतरी मार्ग आपल्याला काढावाच लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए बाई, अगं तुला याड लागलंय का, असं का वागते तू? त्या घोरपडेचं एवढं सगळं सत्य बाहेर काढून तुला काय करायचंय? तसं बी तो नीच माणूस आहे हे तुला समजलेलं आहे ना? त्या घोरपडेची काय लायकी आहे, तो आपल्या आई वडिलांबरोबर कसा वागतो हे बघितलंय ना, मग कशाला अजून माहिती हवी मिस फायर? अगं डॉक्टरांनी काय सांगितलंय तुला, तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली ना, त्यामुळे इथनं आता आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत मिस फायर, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही आहे राया, तुला माझ्याबरोबर यायचं असेल तर चल, नाहीतर तुझ्याशिवाय मी जाऊ शकते. आता आपल्याला डायरेक्ट तिथे जायचं आहे जिथनं जयला त्यांनी दत्तक घेतलं होतं, अशा अनाथ आश्रमामध्ये जायचे, आपण तिथे काहीतरी माहिती मिळवू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर असं काय करते, माझं ऐक की जरा, नको एवढी दगदग करू, त्या घोरपडेसाठी काय गरज आहे एवढं सगळं शोध घेण्याची? हे बघ घरी जाऊया आपण, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुला माझ्याबरोबर यायचं असेल तर चल, नाहीतर मी निघते. आणि हो, जर मला काही झालं ना तर या सगळ्याचा जिम्मेदार तू असशील राया, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मी कसा असू शकतो, असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस राया आता तिच्या पाठोपाठ धावतच जातो आणि मला लागतो ही पोरगी ना ऐकतच नाही कुणाचं. तर इकडे आता जयच्या गुंडाने तो सगळा काही व्हिडिओ इथे जयला दाखवलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे ही मंजिरी जास्तच उड्या मारायला लागली वाटतं.
त्याच वेळेस तो गंड म्हणू लागतो, जय सर बघा ही पोरगी तुमच्या घरापर्यंत पोहोचली बरं का, तुमच्याबद्दल सगळी काही माहिती काढत होती. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ दिवा विझण्याआधी तो खूप फडफड फडफड करत असतो, त्यामुळे जेवढ्या काय उड्या मारायच्या आहे ना या मंजिरीला मारू दे, आता तिची शेवट येणार, ती संपणार आणि तो माणूस काय आता तिला सोडणार नाही. मरणानंतर सरणाची भीती काय असते ना हे मंजिरीला लवकरच कळणार आहे, असे आता जय मनाशीच म्हणत असतो. तर इकडे राया आणि मंजिरी दोघेही आता अनाथ आश्रमामध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरी विचारू लागते, आम्हाला मॅडमना भेटायचं होतं, कुठे भेटतील? तेव्हा लगेच आता त्या बायका सांगू लागतात, तिकडे जा, त्यांची केबिन तिकडेच आहे. आता इकडे केबिनमध्ये खुर्चीवरती बसताच राया तर तिथेच उभा असतो आणि तो मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर मला नाही वाटत इकडे कोणी आपल्याला भेटायला येईल म्हणून, इथे आपलं काम होणार नाही मिस फायर, त्यामुळे चल पटकन आपण जाऊया घरला. तेव्हा मंजिरी म्हणते, राया काय चालू रे तुझं, सारखं नको नाही नाही, गुपचूप बैस ना, येईल कोणीतरी. तेवढ्यात आता लगेच त्या अनाथ आश्रमाच्या मॅडम आलेल्या असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नमस्कार मॅडम. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, म्हणजे ते भेटायला येणार होते ते तुम्हीच आहात का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो आम्हीच आहोत. त्याच वेळेस त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला कसं किती वर्षांचं मूल दत्तक घ्यायचं आहे हे सगळं काही आम्हाला एका पेपरवरती लिहून द्या, आणि हो त्यासाठी तुम्ही हमीपत्र वगैरे आणलं आहे का, काही स्टॅम्प वगैरे आणला आहे का? आता राया मात्र हसू लागतो आणि मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्हाला मूल दत्तक नाही घ्यायचं आहे. तेव्हा ते मॅडम म्हणू लागतात, काय मूल दत्तक नाही घ्यायचं, मग कशासाठी आलात तुम्ही इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, इथून एक मुलगा दत्तक घेतलेला आहे ना, त्या मुलाची माहिती काढण्यासाठी आम्ही इकडे आलो, आम्हाला त्या मुलाविषयी माहिती हवी होती. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही ये आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत, हे बघा तुम्हाला जर कुणाची माहिती हवी असेल तर तुम्ही कोर्टातनं तशी ऑर्डर घेऊन या, तरच तुम्हाला आम्ही माहिती देऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मॅडम असं नका करू प्लीज, आम्हाला माहिती हवी हो, प्लीज सांगा ना. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा हे कायद्याच्या विरोधात आहे आणि कायद्याच्या नियमांचा भंग आम्ही करणार नाही, आम्ही कसली माहिती तुम्हाला सांगणार नाही हं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरोबर बोलतायत मॅडम, बघा मॅडम मी या पोरीला केव्हाच समजावून सांगत होतो, चल जाऊया, नको कायद्याच्या विरोधात जाऊ, सगळं काही कायद्याने व्हायला पाहिजे की नाही मॅडम, पण ही पोरगी ऐकतच नाही, चला चला मिस बाहेर चला पटकन आता जाऊया, ते आपल्याला काही बी नाही सांगणार. तेव्हा मंजिरी रायावरती ओरडते आणि मला ते राया गप्प बैस ना, काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा मॅडम मला माहिती आहे हे सगळं कायद्याच्या विरोधात जाऊ नये, पण प्लीज तुम्ही जर आमची मदत केली ना तर एखाद्याचं कल्याणच होईल हो, एका व्यक्तीला त्याचं कुटुंब मिळणार आहे, कुणाच्या तरी असं कुटुंबाचा प्रश्न आहे हो, त्यामुळे प्लीज मॅडम हे बघा कायद्याच्या विरोधात जाऊन जरी तुम्ही आम्हाला माहिती सांगणार असला ना तरी यामध्ये एखाद्याचं कल्याणच होणार आहे हो. आणि हे बघा, सगळ्यात जास्त महत्त्वाचे असते ती म्हणजे माणुसकी. कायद्यापेक्षा माणुसकी श्रेष्ठ असते की नाही? त्यामुळे प्लीज मॅडम, मला माहिती आहे मी तुम्हाला कायद्याच्या विरोधात जाऊन माहिती सांगायला होते, पण प्लीज यामुळे एखाद्याचं भलं होणार आहे आणि मला तेच करायचं आहे. हवं तर तुम्ही माझी शेवटची इच्छा समजा. माझ्याकडे जास्त वेळ नाही उरला आहे हो, थोडे दिवस उरलेत माझ्याकडे. प्लीज मॅडम, मला मदत करा. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही एवढे रिक्वेस्ट करताय म्हटल्यानंतर नक्की यात काहीतरी तथ्य असणार आहे. चालेल, मी तुम्हाला माहिती सांगायला तयार आहे, पण हां, बाहेर याबद्दल तुम्ही कुणालाही काहीही सांगायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, आम्ही कुणालाच काहीही सांगणार नाही. त्याच वेळेस त्या मॅडम लगेच फाईल आणण्यासाठी आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच राय हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा मिस फायर, अगं काय भारी असली कसली ॲक्टिंग करते मिस फायर तू. अगं त्या मॅडम प्रेमात पडल्या की तुझ्या. काय तर म्हणे माझी शेवटची इच्छा, असलं भारी बोलते, सगळेजण तुझ्या प्रेमातच पडतात आणि माझंही तेच झालं मिस फायर, मी बी पडलो तुझ्या प्रेमात. आता लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय काय बोलला तू राया, काय बोलला सांग बरं पटकन. मी पण काय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कुठे काय, मी म्हणत होतो की त्या मॅडम तुझ्या प्रेमात पडल्या. राया मात्र आता गप्प बसून घेतो. त्याच वेळेस इकडे रायाला हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता फोन घेण्यासाठी राया बाहेर जातो आणि मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर मी आलोच, जरा महत्त्वाचा कॉल आलाय. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तू जा बाहेर जाऊन बोल. तर इकडे राया आता बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच फोन उचलताच आता हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायाभाऊ तुम्ही जो ब्रश पाठवला होता ना तपासणी करण्यासाठी, तर त्याचे रिपोर्ट आलेत आणि रायाभाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या ब्रशमध्ये खूपच जालिम विष होता आणि याचे रिपोर्ट बघितल्यानंतर डॉक्टरने तुम्हाला अर्जंट भेटायला बोलवले. तुमच्याकडे काहीतरी काम आहे महत्त्वाचं, लवकरात लवकर या. तुमच्या मंजिरीच्या तब्येतीविषयी काहीतरी सांगायचं आहे डॉक्टरांना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, मग मी लगेच तिकडे येतो, असे म्हणून राया फोन ठेवतो. त्याचेच मंजिरी येते आणि मला ते काय झालं राया? तेव्हा लगेच आत्ता राया म्हणू लागतो, मिस फायर डॉक्टरांचा फोन होता, हॉस्पिटलमध्ये बोलावलं, आपल्याला निघावं लागेल, चल पटकन जाऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, अरे त्या मॅडम आतमध्ये फाईल आणण्यासाठी गेले, आपल्याला इकडे थांबणं खूप महत्त्वाचं आहे, तू जा हवं तर, तुला जायचं असेल तर. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर असं वेड्यासारखं का वागते तू? त्या घोरपडेचा सत्य शोधण्यापेक्षा तुझ्या जीवाची काळजी नाही आहे का तुला? अगं डॉक्टरांनी काय सांगितलंय, तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगितलंय ना, मग हे सगळं शोध घेण्याचं नंतर बघ ना, थांबव ना हे सगळं. आणि तसंही त्या ब्रशच्या विषाचं सत्य सापडलंय आता इथे डॉक्टरांना, त्यामुळे त्यांचं काय म्हणणं हे आपल्याला बघावं लागेल ना, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी इकडे आले ना म्हटल्यानंतर मी इथलं काम पूर्ण करूनच जाणार आणि तू जा ना, मी जाईल एकटी घरी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, मी तुला एकटीला घरी जाऊ देणार नाही, तू आजारी आहे, तू जर चांगली असती तर ठीक होतं, पण नाही हा, नाहीतर मी जीजीला फोन करेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे राया अरे काय करतोय, मी काय लहान मुलगी का, लगेच जीजीला फोन लावतोय, लावू नको फोन. आणि हे बघ, हवं तर मी निखिलला बोलावून घेईल, तू नको टेन्शन घेऊ, तू तुझं काम कर.
जर इथलं काम झालं की मी निखिलला बोलावून घेते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नक्की बोलावशील ना, का मी लावू निखिलला फोन? आता राया लगेच आपल्या मोबाईलवरनं फोन लावणार, तेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? मी सांगितलं ना मी बोलावेन निखिलला माझं काम झाल्यानंतर, तू जा बघू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर एकटी जाऊ नको, तू आजारी आहे, तुला जर काही झालं ना तर बघ. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जा राया, मी बघते, निखिलला बोलावते. तेव्हा आता लगेच राया तिथनं निघाले असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, कसला आहे ना हा, माझ्याशिवाय याला काही दिसतच नाही. तेवढ्यात आता लगेच मंजिरी आपल्या मोबाईलवरनं निखिलला फोन लावणार, तेच आतमधनं आवाज येतो, चला पटकन सगळ्या फाईल आणल्या, तुम्हाला बघायचेत ना? मंजिरी आता लगेच फोन कट करते आणि इकडे आतमध्ये फाईल बघण्यासाठी आलेली असते. आता लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा, यात शोध घ्यावा लागेल, बघा बरं कुठलं नाव आहे ते दाखवा. त्याच वेळेस मंजिरी आणि त्या मॅडम आता त्या फायलीमध्ये शोधू लागतात. तर आता मात्र नेमकं जयच्या नावासमोरचे पेपरच गायब झालेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी त्या डॉक्टर मॅडमला म्हणू लागते, ओ मॅडम, हे बघा, हे पेपर हवे होते मला, पण याचे पुढचे 4 पानं तर गायब आहे, कुठे गेले त्यातले? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा, या फायली ना कॅम्प्युटर करण्यासाठी बाहेर गेलेल्या होत्या, जरा ते कागद इकडे तिकडे झाले असतील पण नक्की सापडतील, जेव्हा सापडतील ना तेव्हा मी तुम्हाला कॉल करून बोलावून घेईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नक्की बोलवा, मी माझा नंबर देते. असे म्हणून मंजिरी आपला नंबर सांगते आणि तिथनं निघालेली असते. मंजिरीला मात्र टेन्शन आलेलं असतं, का कुणास ठाऊक असं कसं होऊ शकतं, तेच पेपर कसे गायब होते? जर आज जयची माहिती मिळाली असती तर नक्की काहीतरी कारण सापडलं असतं, पण का कुणास ठाऊक ते पेपर कसे गायब झाले याचा विचार आता मंजिरी करत घरी निघालेली असते. तर इकडे राये हॉस्पिटलला येत असतानाच आता रस्त्यानेच त्याला एक माणूस धडकतो. त्या माणसाने आता आपला चेहरा पूर्णपणे मास्कने झाकलेला असतो आणि अंगावरती चादर गुंडाळलेली असते. तर आता राया हॉस्पिटलमध्ये येताच आता लगेच डॉक्टर त्याला रिपोर्ट दाखवतात आणि म्हणू लागतात, राया, तू सांगितल्याप्रमाणेच त्या ब्रशवरती विष होतं, खूपच जालिम विष होतं, पण बरं झालं देवाच्या कृपेने मंजिरी ब्रश करण्याआधी ब्रश धुवून घेत असेल, त्यामुळे अर्ध विष ते नळाच्या त्या पाण्याखालीच जात होतं आणि जर ते संपूर्ण विष मंजिरीच्या पोटात गेलं असतं ना तर आज मंजिरी स्वतःच्या पायावरती उभीसुद्धा राहू शकली नसती. पण बरं झालं ते ब्रश वाटत मंजिरीच्या पोटात जात होतं, त्यामुळे मंजिरीच्या जीवाला एवढा धोका झाला नाही. आणि जर तेच विष दुसऱ्या खाण्यातनं कशातनं जर गेलं असतं ना तर आज मंजिरी आपल्यासमोर नसती राया. तेव्हा लगेच राया तर विठुरायासमोर हात जोडतो आणि मग लागतो, विठुराया बरं झालं तू मिस फायरला वाचवलं, असंच तुझं लक्ष नेहमी तिच्यावरती असू दे. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, पण राया हे जे झालं ना ते झालं, ते सोडून द्यावं लागेल, पण इथून पुढे आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल. आता जर मंजिरीच्या पोटात विष गेलं तर आपण तिला वाचवू शकत नाही, काहीही करू शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही डॉक्टर, इथून पुढे मिस फायरच्या पोटात विष जाताच कामा नये, याची काळजी मी घेईल, मी नक्की काळजी घेईल. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो ना, मग तुम्ही जाऊ शकता. आता राया ते रिपोर्ट घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता इकडे मंजिरी आता आश्रमामधून बाहेर आल्यानंतर एक रिक्षावाला तिथेच थांबलेला असतो. त्याने आता ते मास्क घातलेलं असतं आणि अंगावरती चादरही गुंडाळलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मला मार्केटला जायचे, तिकडे न्याल का तुम्ही? तेव्हा लगेच तो माणूस हो म्हणू लागतो. मंजिरी आता त्या माणसाच्या रिक्षात बसते. आता तो माणूस जोरात रिक्षा चालू करतो. त्याच वेळेस मंजिरी आता बघते तर रस्ता चुकीचा असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो काका काय करताय तुम्ही? आपण रस्ता चुकतोय, मार्केट इकडे नाही आहे, आपण रस्ता चुकतोय. पण मात्र तो माणूस एक शब्दही न बोलता जोरात रिक्षा चालवत असतो. आता मंजिरीला मात्र भीती वाटायला लागली असते, नक्की काहीतरी भानगड दिसते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मी आरडाओरडा करेन, तुम्ही रिक्षा थांबवा बघू, थांबवा, आणि किती जोरात चालवतायत, हे बघा चुकीच्या मार्गावरती घेऊन चाललाय तुम्ही मला, थांबवा रिक्षा, असे म्हणून आता मंजिरी जोरजोरात ओरडत असते, वाचवा वाचवा. पण मात्र कोणी तिथे नसतं आणि तो रिक्षावाला रिक्षा थांबायलाही तयार नसतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, हे काहीतरी चुकीचं घडतंय, मला काहीतरी करावं लागेल, हा माणूस काय ऐकेनासं झालाय. मंजिरी आता लगेच पटकन चालू रिक्षेतनं उडी मारते. त्याच वेळेस तो माणूस रिक्षा थांबवतो आणि मंजिरी पाठोपाठ धावू लागतो. मंजिरी आता जोरजोरात पळण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता हॉस्पिटलमधनं घरी निघालेला राया म्हणू लागतो, मला मिस फायरला फोन करून या रिपोर्टबद्दल सांगावं लागेल, तिची आणखीन काळजी घ्यावी लागेल, असे म्हणून राया मिस फायरला फोन लावत असतो. पण मात्र मंजिरी काही फोनच उचलत नाही, कारण इकडे तिच्या पाठीमागे तो माणूस लागलेला असतो ना, ती धावत असते. रायाला मात्र इकडे टेन्शन येतं, का मिस फायर माझा फोन उचलत नाहीये, तिचं काम झालं असेल की नाही, ते कागद मिळाले असतील का तिला, याचं त्यालाही टेन्शन येतं. तेव्हा लगेच आता तो निखिलला फोन लावतो, पण मात्र निखिलचाही फोन बिझी येत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय करावं आता, नाही नाही मी जाऊनच बघतो, असे म्हणून राया इकडे आता आश्रमाकडे आलेला असतो. आता तो तिथे येऊन मॅडमना विचारतो, ती पोरगी आली होती इथे, ती कुठे गेली? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, आता मला काय माहिती, मला सांगून गेली का ती, इकडनं काम झालं आणि ती निघून गेली. तेव्हा लगेच राया बाहेर येतो आणि म्हणू लागतो, आता काय करू मी? तर इकडे आता तो माणूस मंजिरीच्या पाठोपाठ धावत असतो. मंजिरी आता जोरजोरात पळण्याचा प्रयत्न करत असते, काय करावं तिला काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता त्या माणसाने मंजिरीला अडवलेलं असतं. तर इकडे रायाला मात्र खूपच टेन्शन आल्यामुळे राया म्हणू लागतो, नाही नाही मी आता पुन्हा फोन लावून बघतो. आता रायाने खूप वेळा फोन लावलेले असतात, पण तरीही मंजिरी काही फोन उचलत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही नक्की काहीतरी भानगड दिसते, नाहीतर मिस फायर माझा फोन घेतल्याशिवाय राहणार नाही, काय झालं असेल, कुठे असेल मिस फायर, याचा आता रायाला टेन्शन आले असतं. तेव्हा तो म्हणू लागतो, नाही नाही मी जीजीलाच फोन लावून बघतो. आता राया लगेच जीजीला फोन लावतो. तर इकडे जीजी घरीच असते. तर जीजीला वाटतं की मंजिरीचा फोन आलाय. जीजी आता पटकन फोन घेण्यास येते तर बघते तर रायाचा फोन असतो. जीजी आता फोन कट करते. तेव्हा राया म्हणू लागतो, काय जीजी कशी ही, माझा फोन का कट करते? आता राया पुन्हा फोन करू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, या रायाला समजत नाही का, समोरचं जर फोन कट करत असेल तर याला आपल्याशी बोलायचं नाही, एवढी पण अक्कल नाही. आता रागाच्या भरात जीजी फोन उचलते आणि म्हणू लागते, काय रे तुला सांगितलं ना माझ्यासंग बोलत जाऊ नको, कशाला फोन करतोय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा जीजी माझं म्हणणं ऐकून तरी घ्या, लगेच कशाला ओरडायला सुरुवात करताय?
मिस फायर आली का घरी? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मला कशाला विचारतोय, ती तुझ्याबरोबरच आहे ना, तिच्या पायाला तर भिंगरीच बांधली ना, सारखी तुझ्याबरोबर फिरत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मिस फायर माझ्याबरोबर नाही आणि माझ्याबरोबर असती तर मी कशाला फोन केला असता, कुठे ती हे विचारण्यासाठी फोन केला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय म्हणजे तुझ्याबरोबर नाही आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना, तिचा फोनही लागत नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच राया फोन बंद करतो. तेव्हा जीजीलाही टेन्शन आलेलं असतं, खरंच राया कुठे खोटं बोलणार नाही, मिस फायर म्हणजे मंजिरी कुठे असेल, रायाबरोबर नाही आहे म्हटल्यानंतर काही धोका तर नसेल ना तिला, याचा तर जीजीलाही टेन्शन आले असतं. तर इकडे आता त्या मंजिरीला माणसाने पकडलेलं असतं. आता मात्र मंजिरी त्या माणसाचा हात सोडण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस तो माणूस आपल्या खिशातनं पुडी काढतो आणि लगेच मंजिरीच्या तोंडामध्ये ते विष टाकण्याचा प्रयत्न करत असतो. मंजिरी त्या माणसाला लोटत असते, पण तरीही तो माणूस आता आपली सगळी ताकद लावून मंजिरीला पकडून ते विष मंजिरीच्या तोंडात टाकत असतो. तर मंजिरी मात्र त्या माणसाचा खिसा ओढत असते. त्याच वेळेस त्या माणसाचा खिसा आता मंजिरीच्या हातात फाटून आलेला असतो. त्या खिशात एक लॉकेटही असतं, ते मंजिरीच्या हातात आलेलं असतं. तेवढ्यात आता तो माणूस लगेच मंजिरीच्या पिशवीतनं पाण्याची बॉटल काढतो आणि मंजिरीच्या तोंडात पाणी ओतत असतो, कारण ते विष आता मंजिरीच्या पोटात जावं म्हणून. तर तेवढ्यात आता मंजिरीला चक्कर आलेली असते, मंजिरी खाली पडते. तर इकडे जीजी, राया सगळेजण आता मंजिरीला शोधत असतात. राया आता सगळीकडे मंजिरीचा फोटो दाखवत असतो आणि विचारत असतो, या मुलीला कुठे पाहिलं का, तुम्हाला कुठे दिसली का? जीजी आता सगळीकडे मंजिरीची चौकशी करत असते. तर आता जीजीचं हे सगळं बघून आता शशिकला मात्र खूप खुश होते आणि ती ईशाला विचारू लागते, काय गे या म्हातारीला काय झालंय, काय एवढी सैरावैरा पळते, काय झालं हिला? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं मम्मी तुला माहिती ती मंजिरी कुठे गेली ना, तिचं काही पत्ताच लागत नाही, तिचा फोनही लागत नाही आहे. त्यावर आता लगेच शशिकला म्हणू लागते, कुठे जाणार आहे ती, दुसरीकडे कुठे असेल, त्या गुंडाबरोबर असेल. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, नाही गं मम्मी,
मंजिरी त्या रायाबरोबर नाही आहे, त्या रायाचा जीजीला फोन आला होता म्हणून तिला सगळेजण शोधताय आणि तिचा फोनही लागत नाही आहे ना. तर आता लगेच शशिकला खूप खुश होते आणि म्हणू लागते, वा, याचा अर्थ नक्की जयने मंजिरीला काहीतरी केलं आहे. अरे बापरे, एखाद्या ओल्या झाडाला हा आग लावेल असा आहे ह्या बदमाश जय, त्यामुळे या मंजिरीला बरोबर तो संपवणार असे म्हणून शशिकला खूप खुश झालेली असते. तर इकडे मंजिरी आता चक्कर येऊन खाली पडलेली असते. त्याच वेळेस राया आता सगळीकडे फोटो दाखवत मंजिरीचा शोध घेत असतो. तेव्हा आता लगेच एक रिक्षावाल्याला विचारताच तो माणूस आता रायाला सांगू लागतो, रायाभाऊ मी आत्ताच या मुलीला इकडे जाताना बघितलंय, म्हणजे ती एका रिक्षेत बसून चाललेली होती. त्या रिक्षेवाल्याने चेहरा आपला झाकून घेतलेला होता आणि रिक्षाही खूपच फास्ट चालवत होता, पण ती मुलगी ओरडत होती, वाचवा वाचवा असं काहीतरी म्हणत होती, मी जणू ऐकलंय बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कुठे गेली होती रिक्षा, कुठल्या दिशेने गेली? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, रायाभाऊ ती रिक्षा इकडे जंगलाकडे गेली. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय जंगलाकडे? राया आता तिकडे धावतच निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी
मोठा असा श्वास घेते. आता मात्र मंजिरीला जाग आलेली असते. तेव्हा ती डोळे उघडून आजूबाजूला बघू लागते. तर माणूस आता तिथनं निघून गेलेला असतो, तो गुंड नसतो आता. मंजिरी आता उठून बसते. त्याच वेळेस ती आपली मूठ उघडून बघते, कारण तिला आठवतं की त्या गुंडाचा खिसा मंजिरीने असा जोरात ओढल्यामुळे तो खिसा फाटून आलेला असतो आणि त्या खिशामध्ये जे लॉकेट असतं तेही मंजिरीच्या हातात आलेलं असतं. आता मंजिरी ते लॉकेटकडे बघते तर ते लॉकेट सेम रायाच्या लॉकेटसारखं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे लॉकेट तर रायाच्या लॉकेटसारखंच आहे, कदाचित हे रायाच्या भावाकडे तर नसेल ना. आता मंजिरी पटकन आपली पिशवी उघडते आणि त्यात रायाने दिलेलं लॉकेट काढते. आता दोनही लॉकेट हातात धरून मंजिरी बघते तर सेम असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हाय हे तर रायाचं लॉकेट सारखंच आहे, सेम टू सेम याचाच भाग आहे, म्हणजे हा रायाचा भाऊ आहे, रायाचा भाऊ जिवंत आहे. आता मंजिरीला आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. येथे मंजिरी आता रायाला फोन करते आणि म्हणू लागते, राया पटकन ये, मला तुला भेटायचं आहे, तुला काहीतरी सांगायचं आहे. रायाकडे मंदिरात आता मिस फायर सापडत नाही म्हणून विठुरायाकडे प्रार्थना करत होता. तेवढ्यात मंजिरी आता मंदिरात येते आणि म्हणू लागते, राया मला तुझ्या कुटुंबाविषयी खूप मोठं सत्य सापडलं आहे. तेव्हा राया मला तो काय सापडलं आहे मिस फायर? तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.